चला, गुड इव्हिनिंग सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सर्वांना? येस. तर सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं जी काही भरती प्रक्रिया त्या ठिकाणी जाहिरात ऑलरेडी पब्लिश झालेली आहे. शेवटची तारीख त्या ठिकाणी 3 जुलै अशी होती, परंतु या ठिकाणी अर्ज सादर करण्यास 15 जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. यामध्ये अनेक पदांसाठीची भरती प्रक्रिया असणार आहे, पण त्यापैकी वरिष्ठ लेखापरीक्षक, लेखालिपिक आणि लिपिक टंकलेखक या तीन पदांबद्दल आपण या ठिकाणी अपडेट घेणार आहोत आणि त्या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर त्याचा अभ्यासक्रम काय आहे आणि परीक्षेबाबत नेमकी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर तत्पूर्वी या ठिकाणी बघा, आपली जी टेस्ट सिरीज आहे ती लॉन्च केलेली आहे आपण ऑलरेडी महाट्रान्सको या परीक्षेसाठी आणि यासोबतच अकाउंटच्या रिलेटेड ज्या काही परीक्षा आहेत आणि जिथे Professional Knowledge हा विषय आहे त्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी ही टेस्ट सिरीज आहे, ज्यामध्ये Professional Knowledge, रिझनिंग, क्वांट आणि मराठी भाषा या विषयांचा समावेश आहे. इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही माध्यमातून ही त्या ठिकाणी टेस्ट आहे. 150 गुणांची परिपूर्ण तयारी तुमची त्या माध्यमातून होणार आहे. ठीक आहे, आणि टेस्टचे अनालिसिस व्हिडिओ सुद्धा आहे. टेस्टची फीस 750 रुपये आहे, मात्र त्याच्यावर 20% डिस्काउंट त्या ठिकाणी सुरू आहे. टेस्ट 20 हा कुपन कोड त्या ठिकाणी वापरायचा आहे आणि जे बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 50% डिस्काउंट आहे, त्यासाठी टेस्ट 50 हा कुपन कोड आपण वापरायचा आहे. यासोबतच आपल्या ॲपवर ज्या काही बॅचेस अवेलेबल आहेत सगळ्या ऑनलाईन रेकॉर्डेड बॅचवर त्या ठिकाणी 20% डिस्काउंट आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्त त्या ठिकाणी एक्सटेंड केलेला आहे. इतर बॅचेससाठी तुम्हाला जो काही कुपन कोड वापरायचा आहे तो देव 20 असा आहे, DEV20 हा कुपन कोड बाकीच्या बॅचेससाठी अवेलेबल आहे. ओके, आता या ठिकाणी आता आपण सुरू करूयात. महत्वाचा जो आपला विषय आहे तो म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिका जी आहे कल्याण या ठिकाणची, तर गट क आणि गट ड या पदांसाठी वेगवेगळ्या पदांसाठीची भरती प्रक्रिया आहे. शेवटची तारीख 3 जुलै होती, मात्र ती वाढवण्यात आलेली आहे, ती म्हणजे 15 जुलै 2025 पर्यंत आपण अर्ज करू शकतो. आणि इथे आपण महत्वाच्या तीन पदांबद्दल माहिती पाहणार आहोत. तर ते तीन पद तुम्ही इथे बघू शकता, वरिष्ठ लेखापरीक्षक, लेखा लिपिक आणि लिपिक टंकलेखक.
तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा जे काही कॉमर्स रिलेटेड पद आहे, लेखापाल किंवा त्याला वरिष्ठ लेखा परीक्षक असं म्हटलेलं आहे, एकूण 6 पदं त्या ठिकाणी असणार आहे. तर अनुसूचित जाती 1, विजा अ 1, इमाव 1, SEBC 1 आणि खुला 2 अशा पद्धतीनं ही 6 पदं आहे. आणि त्याच्यासाठी वेतन श्रेणी जर बघितली आपण तर S14 ही त्या ठिकाणी श्रेणी असणार आहे. आणि त्यामध्ये लक्षात घ्या 38,600 ते 1,22,800, ठीक आहे, म्हणजे तुमचा हा पगार जवळपास 80,000 रुपये प्लस त्या ठिकाणी जातो. याची जी काही इलिजिबिलिटी आहे, नंबर 1, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी त्या ठिकाणी पाहिजे. वाणिज्य शाखेची पदवी म्हणजे काय, तर तुमचं बीकॉम त्या ठिकाणी असलं पाहिजे. हे बीकॉम तुमचं मुक्त विद्यापीठातून असलं तरी चालतं, काही अडचण नाही. प्लस लेखा किंवा लेखा परीक्षण विषयक कामाचा किमान 3 वर्षाचा अनुभव त्या ठिकाणी आवश्यक आहे. अकाउंटच्या रिलेटेड 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. आणि पुढची कंडिशन आहे की निवड झालेल्या उमेदवारास 2 वर्षात विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. ते नंतर समजा होतच, परंतु या 2 अटी महत्वाच्या आहे. एक म्हणजे बीकॉम पाहिजे आणि 3 वर्षाचा तुम्हाला अकाउंट्स मधला अनुभव पाहिजे. ठीक आहे. पुढे बघा मित्रांनो, दुसरं जे पद आहे ते आहे लेखालिपिक. एकूण 16 पदं आहेत त्या ठिकाणी, 16 पदं आहेत लेखालिपिकसाठी. अनुसूचित जमातीसाठी 3 आहे, विजा अ 1 आहे, भज ब 1, भज क 1, भज ड 1, विमा प्र 1, इमा व 2, SEBC 2, आदुघ म्हणजे EWS 2 आहे आणि खुला 2 आहे. अशा पद्धतीनं ही 16 पदं आहे. आणि या ठिकाणी जर आपण वेतन श्रेणी बघितली तर S6 अशी आहे, 19,900 ते 63,200, म्हणजे जवळपास हा पगार तुमचा 45,000 प्लस त्या ठिकाणी प्रति महिना असणार आहे. याची एलिजिबिलिटी काय आहे, अगेन मान्यता प्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी पाहिजे, म्हणजे बीकॉम पाहिजे. आणि दुसरं महत्वाची कंडिशन, मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. म्हणजेच इंग्लिश 40 प्लस मराठी 30 दोन्ही पाहिजे. ठीक आहे, तर ह्या दोन्ही अटी तुमच्या पूर्ण झाल्या पाहिजे त्या ठिकाणी. अशी 16 पदं आहे. आणि त्याच्यानंतर जास्त जी काही पदं आहे ती म्हणजे लिपिक टंकलेखक याची आहे. 116 पदं आहेत, लक्षात घ्या. तर चांगली पदं आहेत. अनुसूचित जाती 8, अनुसूचित जमाती 2, विजा अ 2, भज ब 4, भज क 3, भज ड 3, विमा प्र 4, इमा व 28, SEBC 12, आदुघ 12 आहेत आणि खुला 38 आहे. अशा पद्धतीनं 116 पदं त्या ठिकाणी तुमची लिपिक टंकलेखक यासाठीची आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा, याची वेतन श्रेणी अगेन S6 आहे, 19,900 ते 63,200, म्हणजे 45,000 रुपये प्रति महिना एवढा पगार या ठिकाणी असणार आहे. याची जी काही अर्हता आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, एनी डिग्री त्या ठिकाणी चालते लिपिक टंकलेखक या पदासाठी. प्लस काय पाहिजे, अगेन मराठी 30 प्लस इंग्लिश 40 त्या ठिकाणी असलं पाहिजे. दोन्ही टायपिंग सर्टिफिकेट आपल्याकडे असले पाहिजे. तर यासाठी जी अर्ज प्रक्रिया आहे ती 15 जुलैपर्यंत तुम्ही करू शकता. जर कोणी केलेलं नसेल अर्ज आणि ज्यांना करायची असेल, एलिजिबिलिटीमध्ये तुम्ही बसत असाल तर नक्की अर्ज करा. या अर्जाची जी लिंक आहे खाली आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे आणि यासोबतच आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा उपलब्ध आहे. Pravin Kad classes Pune या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे आपलं, याची पण लिंक खाली दिलेली आहे. याची PDF जी आहे ती सुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर नंतर लेक्चर झाल्यावर उपलब्ध असणार आहे. ठीक आहे, आता पुढे जाऊया आपण. परीक्षा शुल्क, आपली एक परीक्षा होणार आहे, सरळ सेवा परीक्षा आहे, एकच एक्झाम होणार आहे. 1000 रुपये त्या ठिकाणी तुम्हाला शुल्क भरायचं आहे. मागास वर्गासाठी 9 TCS मार्फत ही परीक्षा त्या ठिकाणी होणार आहे. वयोमर्यादा बघा, वयोमर्यादा मॅक्सिमम वय किती आहे, 38 वर्ष आहे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी ते 43 वर्ष इतकं आहे. ठीक आहे, बाकी तुम्ही बघू शकता माजी सैनिकांसाठी 45 वर्ष आहे. त्याच्यानंतर माजी सैनिक 3 वर्ष प्लस त्यांना असणार आहे. जे डिपार्टमेंटल कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी वयोमर्यादेची काही अट त्या ठिकाणी नाहीये. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त 45 वर्ष एवढं आहे, तर तुम्ही बघून घ्या ते नंतर. आता निवड पद्धती बघा, ही निवड कशी होणार आहे, तर निवड त्यासाठी परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. ठीक आहे, ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षा कधी होणार अजून काही आपल्याला सांगितलं नाही, पण लवकरच वेबसाईटवर त्या ठिकाणी त्यांचं अपडेट येईल. तर साधारणतः एक 2 ते 3 महिन्यामध्ये परीक्षा होऊ शकते ही. महत्वाचं आणखीन काय आहे, तर यामध्ये महत्वाचं असं आहे, तुमच्याकडं काही सर्टिफिकेट असणार आहे किंवा डॉक्युमेंट आहे ते व्यवस्थित तुमच्याकडे असली पाहिजे. जसं की कास्ट किंवा रिझर्व कॅटेगरीमधून फॉर्म भरणार असाल तर कास्ट सर्टिफिकेट असलं पाहिजे. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जर लागत असेल तर ते व्हॅलिड असलं पाहिजे. ठीक आहे, त्याची मुदत संपलेली नसली पाहिजे. यासोबतच डोमेसाईल सर्टिफिकेट सुद्धा असणं गरजेचं आहे. त्यानंतर जी काही परीक्षा होणार आहे आपली, त्या परीक्षेमध्ये तुम्हाला किमान 50% गुण मिळाले पाहिजे, हे खुल्या प्रवर्गांसाठी, आणि मागास प्रवर्गांसाठी किमान 45% गुण मिळाले पाहिजे. त्याचं नॉर्मलायझेशन पण होऊ शकतं जर परीक्षा एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये झाली तर. पुढे काय म्हटलंय, सहावा मुद्दा महत्वाचा आहे, उमेदवार विशिष्ट पदावर नेमणूक होण्यास कितपत योग्य आहे आणि त्याची मानसिक क्षमता किती आहे ते आजमावण्याकरिता परीक्षेच्या वेळी विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांमध्ये इतर प्रश्नाबरोबरच ज्यासाठी अर्ज केलेला असेल त्या पदाची कर्तव्य व जबाबदाऱ्या, उमेदवाराने ज्ञानाच्या ज्या विशिष्ट क्षेत्रातील विशेषज्ञता प्राप्त केली असेल त्या क्षेत्रातील अद्ययावत घडामोडी, व त्याला असलेली माहिती आणि जनतेच्या समस्या या संबंधीचे प्रश्न यांचाही समावेश असेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी नोट दिलेली आहे. आता पेपरचा पॅटर्न कशा पद्धतीने असणार आहे बघा. एकूण आपल्याला हे 4 विषय दिलेले आहेत. एक म्हणजे मराठी ग्रामर म्हणजे मराठी व्याकरण आहे, दुसरं इंग्रजी व्याकरण आहे, तिसरं सामान्य ज्ञान आहे, चौथं बौद्धिक चाचणी आहे आणि Professional Knowledge किंवा संबंधित विषय आहे. प्रत्येक टॉपिकवर 15 प्रश्न या ठिकाणी विचारणार आहेत आणि संबंधित विषय जो असणार आहे साधारणतः 40 प्रश्न त्याच्यावर विचारण्यात येणार आहे. प्रत्येक प्रश्न 2 मार्कांसाठी असणार आहे. अशा पद्धतीने 100 प्रश्न हे 200 मार्कांसाठी विचारण्यात येणार आहे आणि 2 तास एवढा कालावधी त्या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, अर्थात निगेटिव्ह मार्किंग सुद्धा त्या ठिकाणी असू शकते. तर येस, टायपिंग सर्टिफिकेट कंपल्सरी आहे योगेश. ठीक आहे, टायपिंग सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. आता बघा सिलेबस नेमका काय आहे. बघा इथे आपण बघू शकता मराठी, ओके, मराठी व्याकरण परीक्षा TCS घेणार आहे म्हणून तिथे व्याकरण आपल्याला अभ्यासायचं आहे. IBPS जेव्हा परीक्षा घेते तेव्हा ते व्याकरण विचारत नाही जास्त, ते मराठी भाषेवर त्यांचा भर असतो. मग मात्र इथं आपल्याला मराठी व्याकरणाला पण अभ्यास करायचा आहे. सर्वसामान्य शब्दसंग्रह, म्हणी आणि वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, वाक्य पृथक्करण व त्याचे प्रकार असं आहे. 15 प्रश्न याच्यावर विचारले जातील. त्याच्यानंतर 15 प्रश्न इंग्लिशवर विचारले जातील. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ग्रामर, कॉमन व्होकॅब्युलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, idioms and phrases and their meaning, comprehension of passage, sentence arrangement and error correction. तर याचा अभ्यास आपल्याला इथे इंग्लिशमध्ये करायचा आहे. त्याच्यानंतर जनरल नॉलेज हे जे सेक्शन आहे त्या जनरल नॉलेजमध्ये काय काय अभ्यासायचं आहे, चालू घडामोडी करायच्या आहेत, महाराष्ट्राचा इतिहास, राज्यघटना, महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण, अद्ययावत तंत्रज्ञान, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन व हरित बांधकाम, घनकचरा व्यवस्थापन इत्यादी बाबीचा अभ्यास जनरल नॉलेजमध्ये करायचा आहे. हे पॉइंट डोळ्यासमोर ठेवून त्या पद्धतीने अभ्यास जनरल नॉलेजचा करायचा आहे. त्याच्यानंतर रिझनिंग हा जो पार्ट आहे त्यामध्ये बघा interpretation of data and graphs, direction, arithmetical reasoning, statements and arguments, decision making, statements and conclusions, analogy, number series अशा पद्धतीने हा आपल्याला अभ्यास त्या ठिकाणी करायचा आहे. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना रिझनिंगसाठी सेपरेट अभ्यास करायचा असेल किंवा बॅच हवी असेल तर ती आपल्या ॲपमध्ये 999 रुपयामध्ये उपलब्ध आहे. रिझनिंगचे रेकॉर्डेड सेशन तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. निखिल सरांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्हाला शिकवलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा आता जो आपला संबंधित विषय आहे, संबंधित विषय म्हणजे आपला Professional Knowledge कॉमर्स रिलेटेड, त्याच्यावर 40 प्रश्न विचारणार आहेत. तर 40 प्रश्न हे कशावर विचारणार आहेत, वरिष्ठ लेखा परीक्षक किंवा लेखापाल या पदासाठी सिलेबस बघून घ्या.
जनरल नॉलेज आहे. जनरल नॉलेज म्हणजे हे जे आपण बघितलं ते सगळंच. ठीक आहे, इथं आता वेगळं जनरल नॉलेज करण्याची गरज नाही, हे जे तुम्ही केलेलं आहे तेच जनरल नॉलेज आहे इथं. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हा नव्यानं आपल्याला करायचा आहे. नॅशनल म्युनिसिपल अकाउंट्स मॅन्युअल हे नव्यानं त्या ठिकाणी करायचं आहे. बाकीचे विषय आपले त्या ठिकाणी कॉमनच आहे, जसं की financial accounting, cost accounting, taxation, auditing, financial management, double entry system and single entry system of accounting, bank reconciliation statement preparation, depreciation accounting, preparation of accounting documents, Goods and Service Tax Act 2017. त्याच्यानंतर बिझनेस इथिक्स अँड कम्युनिकेशन, त्याच्यामध्ये अभ्यासायचं आहे principles of business ethics, corporate governance and corporate social responsibility, essentials of communication आणि ग्रुप डायनामिक्स. त्यानंतर फायनान्शियल मार्केट्स अँड इन्स्टिट्यूशन्स हे दोन पॉईंट्स त्या ठिकाणी ॲडिशनल आहेत. फायनान्शियल मार्केट अँड इन्स्टिट्यूशन्स, त्याच्यामध्ये तुम्हाला सेबीचा अभ्यास करायचा आहे, भांडवल बाजाराचा अभ्यास करायचा आहे, नाणा बाजाराचा अभ्यास करायचा आहे, बँकिंगचा अभ्यास करायचा आहे. आणि ऑर्गनायझेशन थिअरी, ऑर्गनायझेशनल बिहेवियर मधला एक छोटासा पार्ट आहे ऑर्गनायझेशन थिअरी. ऑर्गनायझेशनच्या रिलेटेड वेगवेगळ्या ज्या थिअरीज आहेत त्या अभ्यासायच्या आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं हे वरिष्ठ लेखा परीक्षक पदासाठीचं संबंधित ज्ञान याविषयक अभ्यासक्रम आहे आपला. त्याच्यानंतर बघा, लेखालिपिक अकाउंट्स क्लर्कसाठी काय आहे, जवळपास मिळता जुळता अभ्यासक्रम आहे. General knowledge and current affairs already जे आपण बघितलं ते. महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट इथं आपल्याला करायचं आहे. आता हा सगळ्याच परीक्षांसाठी कॉमन आहे, महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट. त्याच्यानंतर Right to Information Act 2005 हा ऍडिशनल इथं अकाउंट्स क्लर्कसाठी करायचा आहे. आणि त्यासोबतच Right to Service Act 2015 जो आहे महाराष्ट्र स्टेटचा तो करायचा आहे. ओके, आणि आपल्या अकाउंटच्या रिलेटेड काय आहे, trading and profit and loss account and balance sheet, self balancing, ledgers and sectional balancing, bills of exchange, depreciation, reserve and provision, capital and revenue, receipt and payments, income and expenditure account, double account system, ते डबल एंट्री सिस्टीम पाहिजेत. ब्रँच अँड डिपार्टमेंटल अकाउंट हा एक पॉईंट आपल्याला नव्यानं या ठिकाणी करायचा आहे. Rectification of errors, bank reconciliation statement, balance sheet format and classification of accounts, financial management, company law, auditing, taxation, direct आणि इनडायरेक्ट म्हणजे इन्कम टॅक्स पण करायचा आहे आणि जीएसटी पण करायचं आहे. कमर्शियल लॉज करायचे आहेत म्हणजे Contract Act, Negotiable Instrument Act, Partnership Act, Sale of Goods Act, cost accounting आणि इंडियन अकाउंटिंग स्टँडर्ड त्या ठिकाणी करायचे आहेत. ठीक आहे, तर हे आहे अकाउंट्स क्लर्कचा सिलेबस. त्याच्यानंतर जे लिपिक टंकलेखक आहे त्या लिपिक टंकलेखक मध्ये जो आपला संबंधित विषय असणार आहे 40 प्रश्नाचा, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, general knowledge and current affairs हे त्या ठिकाणी करायचं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट अभ्यासायचा आहे, राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट 2005 अभ्यासायचा आहे आणि right to service act 2015 Maharashtra state हे अभ्यासायचं आहे. ठीक आहे, तर बऱ्यापैकी लोकांना हा जो काही कायदा आहे महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हा या ठिकाणी नवीन असणार आहे. तर तुमची जर रिक्वायरमेंट असेल तर त्या पद्धतीने आपण याचे सुद्धा तुम्हाला बॅचेस अवेलेबल करून देऊयात. महेश गार्गे सर सुद्धा आपल्या सोबत आहेत त्या ठिकाणी. ठीक आहे, त्याच्यानंतर ओके, हा, तर अशा पद्धतीनं हा आपला काय असणार आहे मित्रांनो, हा आपला एकंदरीत सिलेबस असणार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की लिपिक टंकलेखक हे एक पद आहे, चांगल्या जागा आहे त्या ठिकाणी. लेखालिपिक हे एक दुसरं पद आहे कॉमर्सच्या म्हणजे बीकॉमच्या मुलांसाठी, आणि वरिष्ठ लेखापरीक्षक हे सुद्धा कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. हा सगळा सिलेबस तुम्ही त्या ठिकाणी पाहिलेला आहे आणि परीक्षेचं स्वरूप सुद्धा तुमच्या या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. ठीक आहे, 15 जुलैपर्यंत तुम्ही काय करू शकता, अर्ज त्या ठिकाणी दाखल करू शकता. तर चांगलं पद आहे, चांगल्या वॅकन्सीज आहेत, तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरा. ओके, आणि काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे, येस, एनी डाऊट, परीक्षेबद्दल काही डाऊट असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्या काही अडचण नाही. ठीक आहे, येस, चालेल. महाट्रान्सकोची परीक्षा एका महिन्यामध्ये त्या ठिकाणी होऊ शकते, त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करायचा आहे. जुनी टायपिंग असली तरी चालेल, काही अडचण नाही. ठीक आहे, टाईपरायटरवर झालेली टायपिंग सुद्धा चालते, कॉम्प्युटराइज टायपिंग सुद्धा चालते. हा, महाट्रान्सकोच्या टेस्ट आपण त्याच्यावर काम चालू आहे, ॲडिशनल टेस्ट आपण त्या ठिकाणी ॲड करणार आहोत. ओके, एक दोन दिवसामध्ये ॲडिशनल टेस्ट त्या ठिकाणी तुमच्या ॲड होतील. ठीक आहे, चालेल. तर हे एक अपडेट होतं. याची जी काही PDF आहे ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल, त्याची लिंक सुद्धा मिळेल आणि परीक्षेच्या बद्दल डिटेल सुद्धा मिळेल. तर इथं आपण थांबूयात आणि भेटूयात पुढच्या सेशनमध्ये. Thank you.